बोधी ट्री एज्युकेशनल फाउंडेशन ही समाजसेवी संस्था वंचित दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारी संस्था म्हणून परिचित आहे. केवळ शैक्षणिक साहित्य वाटप करणं एवढंच या संस्थेचं कार्य नाही, तर या संस्थेचं काम सर्वस्वी आगळं वेगळं आहे. मुलांना वाचन लेखन चळवळीच्या प्रवाहात आणणं, मुलांच्या अंगी अभ्यासाव्यतिरिक्तही अनेक गुण सुप्तावस्थेत असतात, त्या गुणांचा शोध घेऊन ते विकसित करण्याचं काम ही संस्था गेली दहा वर्ष राज्यभर करते. आज रोजी शहरातील छत्रपती प्राथमिक विद्यालयातील कष्टकरी कामगार वस्तीतील एकशे पंचवीस मुलामुलींना गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती निर्मला व्यवहारे यांनी एन जी ओचे अध्यक्ष रामदास वाघमारे यांना छत्रपती प्राथमिक विद्यालयातील कष्टकरी कामगार वस्तीतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याची गरज आहे आणि आपल्यामार्फत या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात यावं अशी विनंती केली. वाघमारे यांनी आजपर्यंत संभाजीनगर तालुक्यातील व शहरातील पहिल्याच दिवशी पंचवीस शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप प्रसंगी ॲडव्होकेट शिरीन वारे यांनी वाघमारे यांचं कौतुक केलं. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून प्रशालेतील एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट शिरीन वारे, ॲडव्होकेट योगेश ढोबळे, ॲडव्होकेट संजय घागरे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका निर्मला व्यवहारे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रशालेतील सहशिक्षक रामदास वाघमारे, अण्णा आंधळे, सोनाली पाटील, टी डी शिंदे, काकासाहेब निकम, सुवर्णा पाटील तसेच एन जी ओचे उपाध्यक्ष ऋत्विक वाघमारे उपस्थित होते.